एलसीपी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा येथे शालेय कुस्ती स्पर्धा दिनांक 28/12/2024 रोजी संपन्न झाल्या. तसेच माननीय सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जिल्हा ठाणे या विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव दिनांक 26/12/2024 ते दिनांक 28/12/2024 अखेर 3 दिवस हा वार्षिक महोत्सव आयोजित केलेला आहे. या वार्षिक महोत्सवामध्ये मुलींच्यासाठी, मुलांच्यासाठी सांघिक आणि वैयक्तिक खेळ या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. सांघिक जर पाहिलं तर कबड्डी, मुलींचा असणारा लंगडी, त्याचबरोबर वैयक्तिकमध्ये 100 मीटर धावणे, लांब उडी, कुस्ती स्पर्धा, बॅडमिंटन स्पर्धा, तीन पायाची शर्यत अशा अनेक विविध वैयक्तिक खेळ देखील या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या स्पर्धा या जसं आपल्या असते, ज्या शासनाच्या ज्या स्पर्धा असतील त्या स्पर्धेमध्ये आमचे विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी होतातच. तसं पाहिलं तर आपला असणारा या पंचक्रोशीतील जो कुस्ती स्पर्धा हा आवडीचा असणारा खेळ, या खेळामध्ये देखील आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी होतात. त्यामध्ये राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत आमचे विद्यार्थी पोहोचलेले असतात. हे जसं शासनाच्या नियमानुसार शासनाच्या जेव्हा जेव्हा आयोजित केलेल्या स्पर्धा असेल त्यावेळेस सहभाग होतातच. त्याचबरोबर आम्हीही देखील या मुलांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी अशा वार्षिक महोत्सवाचं आयोजन आम्ही प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आयोजित करतो आणि मुलांना प्रोत्साहन देतो. या स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावी मुले असतील, मुली असतील, त्यांचे प्रथम तीन क्रमांक काढतो. या तिन्ही क्रमांकांच्या मुलांना बक्षीस पारितोषिक वितरण हे आमच्या या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीचे जे विद्यार्थी आहेत यांचा असणारा निरोप समारंभ हा साधारणतः आम्ही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, सॉरी, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा आयोजित करतो. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही ह्या सर्व मुलांना बक्षीस वितरण करतो. या स्पर्धा आपल्या फक्त शालेय लेवल आहेत. या स्पर्धेमध्ये जे विजयी स्पर्धक झाले त्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र या विद्यालयाच्या वतीने वितरण करण्यात येईल.
आणि सालाबादप्रमाणे यावर्षीही एलसीपी हायस्कूल क्रीडा महोत्सव गेले 3 दिवस सातत्याने चालू आहे. आजचा तिसरा दिवस आणि शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला हा कार्यक्रम आणि अतिशय संस्कृती जपणारा कार्यक्रम म्हणजे कुस्तीचा फड इथे आयोजित केला जातो शाळेतल्या मुलांसाठी आणि ते कुस्ती पुढे चालू आहे. रंगलेले आहे आणि पाहूया काय होते दुसरे निकाल. जोडी जोड जोडी जोड असे म्हणलं, एक तालमीत कसलेला पैलवान आणि एक जगाच्या तालमीत कसलेला पैलवान. पाहूया कोण होते विजय, जिंकतोय कोण.
तालीमीत कसलेला पैलवान जिंकतोय की दुनियेच्या जगात कसलेला पैलवान जिंकतोय? पाय कुस्ती निकाल आणि सायकलमध्ये वाचून निघले ते प्रणय ठाकरे आणि कब्जा मिळवण्याचा प्रणय ठाकरे यांनी. आणि पाहूया आणि स्वारी डाव भरून कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न, पाहूया काय होतो निकाल.
आणि
आणि कुस्ती काटा आणि कुस्ती निकाल आणि प्रणय ठाकरे विजय झालेला आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. ज्याने सांगली सातारा गाजवला, कोल्हापूर पुणे गाजवला असा मल्ल मैदानात साई चौधरी, उस्ताद जीवन चौधरी यांचा पट्टा आणि त्याचा तोडा मोलाचा नवोदित नवटा मल्ल लढे वाजवायचे जाते कुस्ती मैदानात.
जा बरोबर जा. जा ना गती बाउंड्री जा बरोबर. पुढे जा ना. अस्थिरा.
नाही ऐकत नको ना.
याच्यानंतर कुस्तीसाठी उभे राहत क्रिश भंडारे आणि यश वेकेंडे. क्रिश भंडारे आणि यश वेकेंडे.
ये ना पटकन पुरे पुरे आहे का प्रकार का
त्याच्यानंतर तयार राहतील चौधरी. जोरदार सुंदर अशी कुस्ती. हे दोन मलाचे हे जन्म तालीम संघाचे चपळ चित्ते आहेत, चपळ चित्ते.
दग घे दग.
कुस्ती पहा, डावाच डाव, तोडीस तोड होणार आहे. कुस्ती पैलवान कुस्ती फास्ट करायची आहे. प्रेक्षकांना कुस्तीचे चांगलं प्रदर्शन दाखवायचं आहे. चला पैलवान कुस्ती करा. आणि दोन्ही अतिशय चपळ चित्ते, जन्मान तालीम संघाचे चपळ चित्ते ज्यांना ओळखले जाते तेच क्रिश भंडारे आणि यश वेखंडे. पाहूया कुस्तीचा निकाल काय होतोय ते. आणि पहा, जोडीस जोड, तोडीस तोड, डावाच डाव, प्रतिडाव चालू आहे. मैदानात कुस्ती रंगलेली आहे आणि पहा डावाचं प्रदर्शन आणि टाळ्या वाजवायच्या आहेत बाकीच्यांनी. टाळ्या वाजवून प्रोत्साहित करा पैलवानांना. आणि सुंदर अशी कुस्ती काय होते कुस्तीचा निकाल. मला तर वाटतं या क्षेत्रातील सुंदर कुस्ती म्हणजे हीच आहे, कारण की दोन चप्पल जिथे आमने सामने आल्यानंतर कुस्तीचा निकाल काय लवकर होत नाही, पण त्याच्यावरून आपल्याला चांगल्या डावाचे प्रदर्शन पाहायला मिळते, त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. क्रिश भंडारी आणि यश वेखंडे अशी कुस्ती मजा तर रंगलेली आहे.
बाबा यावर 500 तुझा सर.
ये भुजांग कोणचे घेते बोल.
भुजांग झाले, भुजांग जिंकला.
ए भुजांग
भुजांग जोर गावशी तुला इकडून कुठून जोर गावसून आणला तुझी कुस्ती लावतात जा.
जा जा त्या पोऱ्याला तो पोऱ्या पण तो इन्सर्ट केले त्याला हात मिळवला जातो जा.
जतीन जतीन.
त्याला बोल खेळतोय बोलला.
आणि पाहूया कुस्तीचा निकाल काय होतोय ते.
जा ना जा सांगला तर जायचा.
आणि पुढील कुस्ती एक मोठी कुस्ती मुलींची, सिद्धी डाले वर्सेस धनश्री वाकडे.
बाबा ये भुजांग भुजांग मारला तो मारते. मारता का तो बेकार आहे.
सिद्धी डाले वर्सेस धनश्री वाकडे मैदानात कुस्ती रंगणार आहे.
अरे जा ना.
मुलींचे. आता मुलींची मोठी कुस्ती आहे, सिद्धी टाले वर्सेस धनश्री वाकडे.
आता विकी मामा नाही येणार. ए, विकी मामा कुस्ती नाही होणार ती.
कुस्तीचा निकाल 30 किलो वजनी गटाची ही सेमी फायनलची कुस्ती आहे आणि लावण्य पाटील फायनलला पण आहेत, जे आमचे रिपोर्टर आहेत त्यांचे सुपुत्र आहे. कुस्ती क्षेत्रात टाकलेलं आहे. हळूहळू प्रगती होताना दिसते आपल्या गावाची. जास्त करून प्रगती या शाळेतल्या कुस्त्यामधूनच होते, कारण की इथूनच मुलांना हौस हौस निर्माण होऊन मी कुस्ती खेळायला लागलो होतो. आणि आता तुम्ही पाहत आहात मी कोणत्या लेवलला आहे, म्हणजे तुम्ही समजून जा.
पवन चौधरी बोललो.
आणि तसेच देवेश पवार, पवन चौधरी हे सुद्धा म्हणलं आहे, ते सुद्धा इथूनच त्यांनी म्हणजे त्यांना हौस निर्माण झाली होती आणि त्यांनी कुस्ती खेळायला चालू केली.
पवन चौधरी.
आणि आता कुस्तीचं नाव आम्हाला चांगलं असे मार्गदर्शन करतात.
मोन्याचं नाव बड्डे.
आणि कुस्ती पाहूया मैदानात. एकेरीपणाची पकड यश वेखंडे यांची, ती धुडकावून लावता येते क्रिश भंडारी. आणि सेमी फायनलची कुस्ती रंगलेली कुस्ती, यातून निघणारा पहलवान फायनलला जाणार आहे आणि कोण ठरणार एक नंबरचा मानकरी, अशी कुस्ती मैदानात रंगलेली आहे. दोन्ही पण कच्च्या गुरुजी चेले आहेत. जनमान तालीम संघाचे चपल चपल मैदानात लढत आहेत. कुस्तीचा निकाल काय होते पाहूया. तशी त्यांची तालीम तर रोजच कुस्ती होते. निकाल लागण्याची संभावना खूप कमी आहे, कारण की दोन्ही चांगले असे मल्ल आहेत आणि कुस्ती मैदानात चालू आहे. आणि पंचाचे काम पाहतात ते आमच्या वस्ताद दिगंबर पवार. मला चालू आहे, माझाच मुलगा जिंकायला हवा म्हणून. पण पाहूया, ज्याची मेहनत जास्त, ज्याच्या बँकेत बॅलन्स त्याचा चेक वटणार. आणि कुस्ती मैदानात चालू आहे आणि पाहूया कुस्ती निकाल काय होते. खेमी डावाची पकड धुडकावण्या लावले ते क्रिश भंडारी याने. मध्ये कोण ठरतो या सरस सरस नाही म्हणता येणार, दोन्ही सारखेच खेळतात. आणि जयदीप चौधरी यांची सुद्धा कुस्ती आहे. धडाडीचा मल्ल जयदीप चौधरी, ज्याने कोल्हापूर पुणे का सांगली सातारा गाजवला असा मल्ल जयदीप चौधरी. अरे यो तर मैदानाच्या बाहेरच पळाला, काय होणार, जाऊ दे, कुस्ती कॅन्सल. आणि पाहूया पॉईंट घेण्याचा प्रयत्न क्रिश भंडारी यांचा धुडकावून लावलाय तो यश वेखंडे याने. आणि कुस्तीचा निकाल खाली बसवल्याशिवाय पॉईंट देता येणार नाही. पण पहा कोण ठरतोय विजय, अजून सुद्धा पॉइंट नाही. आणि कुस्तीचा निकाल विजय झाले ते क्रिश भंडारी आणि यासाठी जोरदार टाळी वाजवायचे आहे. जन्म एक सिनियर प्लेअर आहे तर एक ज्युनियर प्लेअर आहे. आणि पाहूया कुस्तीचा निकाल आहे.
आणि एकेरी पडायची पकड सिद्धी झाली यांची. आणि वरून ताबा मिळवण्याचा प्रयत्न धनश्री वाकडे यांचा. पाहूया कुस्तीचा काय निकाल होत आहे. आणि ताबा मिळवण्याचा धनश्री वाकडे आले. लाटणं डावाचा प्रदर्शन चालू आहे. पाहूया कुस्तीचा काय होतो निकाल. दोन्ही मुली आपल्या स्टेट लेवलला खेळून आलेले आहेत. चांगल्यासाठी कसरत करतात, रोजच तालमीत येतात, सराव करतात. आणि पाहूया कुस्तीचा निकाल काय होतोय. एक सिनियर प्लेअर आहे, एक ज्युनियर प्लेअर. आणि सलामीला एकेरी पड्या काढलेल्या सिद्धी आले याने तो धुडकावून लावत आहे ते धनश्री वाकडे. आणि साई सलामत बचाव करून निघले आणि गबल डावाचा प्रदर्शन, पण त्याच पद्धतीने वाचण्याचा तुझा प्रयत्न आणि सुखरूपरित्या वाचले ते सिद्धीत आले. पाहूया कुस्ती निकाल. लाटणे डावाचं प्रदर्शन काय होतंय कुस्तीचा निकाल. अतिशय जोडीस जोड आहे, जोडीस जोड अशी कुस्ती. आणि पाहूया पुन्हा एकदा लाटण्या डावाचं प्रदर्शन. अतिशय सुंदर अशी कुस्ती, अतिशय जिद्दीने लढणाऱ्या दोन मुली, दोन मुली नाही तर दोन वाघिणीच म्हणावं लागेल, कारण की या मैदानात उतरायला वाघाचं काळीज लागतं. इथे येड्या गाबाळ्याचं काम नाही, इथे जातीचे मर्दे हवे.
ए कोचचं नाव घे ना, सोनम दिदी कोच.
आणि मुलींची कोच सोनम वाकडे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि त्याचबरोबर वेदिका वाकडे सुद्धा इथे उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. आणि पाहूया कुस्ती मैदानात. अतिशय तुल्यबळ असं म्हणलं. खरं तर आता कुस्ती पाहायला गेले तर सध्या तरी ज्युनियर प्लेअर सिनियर भारी पडताना दिसते, कारण की एवढ्या कुस्ती व्हायला लागत होती, पण अतिशय जिद्दीने लढणारे ज्युनियरचे प्लेअर सिनियरला थोडी भारी पडत आहे. पाहूया कुस्ती निकाल काय होतोय. आणि साई सलामत डबल डावातून वाचलेले आहेत ते सिद्धी झाले. आणि स्वारी भरलेलीच होती, ती धुडकावून लावली ती धनश्री वाकडे यांनी.
ए वीरबुवा,
पाहूया कुस्ती निकाल. सुंदर अशी मुलींची रंगलेली कुस्ती. खरं तर पाहायला गेलं तर बाहेर या कुस्तीची किंमत होईल ती कमीत कमी 5000, पण इथे ते खेळतायत फक्त कुस्तीच्या प्रेमापोटी आपल्या शाळेत.
तू खेळतोय का? खेळतोय का? कोणत्या तुम्हाला खेळतोय का? 50 रुपयाचा जा घरा जा.
सिद्धी आले वर्सेस धनश्री वाकडे. आणि काय होते कुस्तीचा निकाल. स्वारी भरलेली आहे आणि कुस्ती काटा. पाहूया कोण कोण ठरतं यशस्वी. आणि इलिगल होल्ड होता कामा नये पंचांनी.
ए बबली दिदी आली रे आपली.
या कुस्तीसाठी प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. अतिशय रंगलेली अशी कुस्ती, जोडीस जोड जोडीस जोड अशी कुस्ती. हातावर लक्ष द्या पंच, हातावर लक्ष द्या पंच. इलिगल होल्ड करू नका, कोणाला दुखापत नाही झाली पाहिजे, कारण की दोन्ही चांगले असे मल्ल आहेत, राज्य स्तरावर खेळून आलेले मल्ल आहेत. आणि बाला, अरे बाला कुठे चाललाय की कुस्ती चालू आहे? तर कुस्ती पॉईंटवर लावण्यात येईल, पण त्याच दरम्यान जर कुस्तीचा निकाल झाला तर निकाल जाहीर करण्यात येईल. पाहूया कोण ठरतोय विजय. नक्की तर बघायला गेलं तर कुस्ती आता अशी झाली आहे की ज्युनियर प्लेअर सिनियर भारी पडत आहे. आणि पाहूया निकाल लागणार तो प्रश्न काय होतो निकाल. आणि डाव सही सलामत वाचून घेतले ते सिद्धी झाले याने खूप चांगली प्रगती झालेली आहे. आणि पाहूया कुस्ती निकाल काय होतोय. एक चाक डावाचं प्रवेशन आणि तिकडे दुसरी चॅम्पियन प्रणाली भंडारे आले, त्यांच्या आधीच स्वागत आहे. आणि त्याचबरोबर आमची लाडकी हर्षू सुद्धा आलेली आहे. आणि ती बघा पैलवानांना प्रोत्साहन करते टाळ्या वाजवून. तुम्ही सुद्धा पैलवानांना प्रोत्साहन करते टाळ्या वाजवून. पहा त्या चिमुकलीला समजलं पण तुम्हाला अजून समजत नाही काही. धनेश जाधव वर्सेस तुषार चौधरी ही सुंदर अशी कुस्ती. पाहूया कोण घेतो पहिला पॉइंट आणि कोण ठरतो सरस, ज्युनियर का सिनियर. खरं तर त्यांचा त्यांच्या गटात ऑलरेडी पहिला क्रमांक आलेला आहे, पण प्रेक्षकांना मनोरंजन म्हणून आम्ही कुस्ती लावलेली आहे, कारण की एकीचं वजन खूप जास्त आहे आणि एकीचं खूप कमी, त्याच्यामुळे कुस्ती लागली नसती, पण आम्ही मनोरंजन म्हणून लावलेले आहे. पाहूया कोण घेते पॉइंट आणि कोण होणार विजय. कुस्तीचा निकाल. आणि अतिशय जिद्दीने लढत आहेत त्या दोन्ही मुली, त्यांच्यासाठी तालिया होऊ द्या. आणि दोन वाघिणींचा खेळ आहे, अजून सुद्धा पॉइंट नाही. पाहूया काय होतोय निकाल. ताबा मिळवत आहेत ते सिद्धीत आले आणि कुस्तीचा निकाल आणि सिनियरवर ज्युनियरनी मात केलेली आहे. आणि कुस्ती जसा लोण्याचा गोला आणि त्याच तोला मोलाचा जुना जाणता मल्ल, अतिशय कडक असा मल्ल म्हणजे तुषार चौधरी, पण चांगली नोंद देताना आणि सही सलामत एकशे टाकून वाचले ते धनेश जाधव.
आणि कुस्ती रंगलेली मैदानात. आणि कसं आहे माहितीये का, धनी केतावर रूम प्रॅक्टिस आहे. पुढील कुस्ती प्रणय ठाकरे वर्सेस अनिकेत पवार फायनलची कुस्ती आहे. आणि त्यानंतर क्रिश नाही, त्याच्यानंतर आणि पाहूया कुस्ती निकाल लक्ष आणि कुस्तीचा निकाल पाहूया. ब्रिज असल्यास पंच कुस्ती देत नाही, याला ब्रिज म्हणतात. मानेवरून पूर्ण आर्च मार, कारण की त्यांच्या वडिलांनी त्याच्यासाठी तब्बल 100 म्हशी बांधलेले आहेत. पहलवान हसू नका. आणि पाहूया बैठक दादू प्रशांत तरी पाहूया पाहूया निकाल, तरी सुद्धा वाचण्याचा प्रयत्न तरी जाधव यांचा. आणि सुंदर अशी कुस्ती, जोड जोड तोड तोड अशी कुस्ती आणि मैदानात कुस्ती रंगलेली आहे. पाहूया काय होतोय निकाल. आणि तरी सुद्धा कुस्तीचा निकाल नाही. दोन्ही कुस्त्या फायनलच्या आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि पुढील कुस्ती आहे घराघरातली कुस्ती, बाबा बाबांची कुस्ती, यश सुतार वर्सेस कल्पेश सुतार.
वर्षा.
मगाशी पंचांचे जे काय काम केले त्यांचे सुपुत्र अशोक सुतार यांचे सुपुत्र म्हणजे कल्पेश सुतार. आणि आपले जे कॅमेरामन आहेत Janardhan Sutar यांचे सुपुत्र म्हणजे यश सुतार. आणि दोघांनी देखील चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्यांनी दोन्ही मुलांना कुस्ती क्षेत्रात टाकलेलं आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. याच्यातून आपली संस्कृती जपली जाते. आणि पाहूया कुस्ती
गिरीश.
कोण जिंकला?
गिरीश.
आणि क्रिश भंडारी विजय झालेले आहेत, कारण की तो पैलवान म्हणजे ज्या तालीम संघाला चप्पल चित्ता आहे त्याच तोलामाचा होता. जन्म तालीम संघाचे छोटे उस्ताद आहेत, कुठल्याही आखाडात 2-2 3-3 कुस्ती विजय करून यश संपादन करणारे पैलवान आहेत. पहा कुस्ती मैदानात कशी चालू आहे. आणि एकेरी कस स्वारी डाव भरलेला आहे. पायो कुस्ती निकाल काय होतोय, काय होतोय, कुस्ती चालू आहे. आणि त्यातून एक अनिकेत पवार म्हटलं म्हणजे आमचे वस्ताद दिगंबर पवार यांचाच मुलगा आहे, पण ते सुद्धा पंचगिरी करताना त्याची बाजू न घेता अतिशय चांगला असा निर्णय देतात. तन्मय आणि तेजस कुठे आहेत? संध्याकाळी कोणताही पैलवान असू दे, कोणताही पैलवान असू दे, सक्का भाव असो चुलत भाव असो, भावा भावांमध्ये कुस्ती होते आणि कुस्ती यासाठीच होते.
तो माती माकल ती.
चला पाहूया आता कुस्ती निकाल. मी थोडस त्यांना गरम करायचं काम केले. काय होते कुस्ती निकाल? डावावर डाव चालू झालेले आहेत
अरे गोडशा.
आणि बघूया काय होते कुस्तीचा निकाल. सुंदर अशी रंगलेली कुस्ती, चिमुकल्यांची कुस्ती. 25 केजी मध्ये खेळत असलेले हे खेळाडू, यातूनच उद्याच आपल्याला नरसिंग यादव किंवा राहुल आव्हाने मिळणार आहे. आपल्या नॅशनल इंटरनॅशनलचा पदक यातूनच मिळणार आहे. पहा किती जिद्दीने लढतायत ते, पहा कुस्ती. आणि जर कलाजंग डावावर कुस्ती विजय झाली तर यशवंत पवार यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि यशवंत पवार साठी जोरदार तालिया. असे मग व्यक्तिमत्व आपल्या कुस्ती क्षेत्रात असणे गरजेचे आहे, कारण की जे आवर्जून प्रोत्साहन जिंकण्याचा प्रयत्न, पैलवान जिंकण्याचा प्रयत्न करत एक डाव प्रयत्न आणि काय होतंय कुस्तीचा निकाल. आणि एक डाव प्रयत्न, पाहूया काय होतोय निकाल. आणि अतिशय सुंदर असं आणि पुन्हा एकदा कुस्ती आमने सामने
100 म्हशी.
ते आणि काटा कुस्ती, कोण होतोय विजय आणि कोण ठरतो एक नंबरचा मानकरी. 25 केजीची फायनलची कुस्ती आहे आणि त्यांच्या कुस्त्याची शेवटचा एक मिनिट.
जर रे खुराक दे एक महिन्याचा.
चला मी कशी तुझी कडक होणी.
नवनाथ आवाज देतो एक महिन्याचा खुराक. हॅलो हॅलो, आम्हीला भस्ती करतात त्याला.
पाहूया प्रणय तरे वर्सेस तनय पाटील कुस्ती. फार सुंदर अशी कुस्ती. पुढील मुलींच्या कुस्ती आहेत सृष्टी चौधरी वर्सेस त्रिवेणी वाकळे आणि दिया माळी वर्सेस वंशिका, सॉरी, हा वंशिका पाटील, सॉरी चुकीची कुस्ती. दिया माळी वर्सेस वंशिका पाटील, सृष्टी चौधरी वर्सेस त्रिवेणी वाकळे. आणि बैठक पाहूया गावाने सुंदर अशी कुस्ती वेळ झाली प्रणय तरे. आणि प्रणय तरे म्हणजे एलसीपी हायस्कूलचा जणू काही एक हिरोच.
अरे दोन कुस्त्या ना त्या निखिल लागला.
प्रणय तरे वर्सेस मनकोली. पुढचं पहलवान तयार राहायचंय. हा प्रणय ठाकरे, सॉरी. आणि पाहूया मुलींची कुस्ती.
मान कपडे कपडे कर, कपडे कर.
मित्रांनो, मुली सुद्धा कोणत्या क्षेत्रात कमी राहिले नाही. आता त्या कुस्ती क्षेत्रात येऊन सुद्धा आपले नाव ऑलिम्पिक, इंटरनॅशनल, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला पोहोचत आहेत. आणि पहा मुलींची कुस्ती. मुलांना खरं तर या शाळेच्या कुस्त्या खेळल्याच पाहिजे, कारण की माझी तरी देखील सुरुवात याच कुस्त्यातून झाली होती आणि तुम्ही आता बघत आहात मी कुठे पोहोचलेलो आहे. तसं तुम्ही सुद्धा खेळू शकता या स्पर्धेत. आणि इथूनच उद्याच आपल्याला एका नरसिंग यादव किंवा राहुल आवारे ऑलिम्पिकला मेडल देणार पैलवान मिळू शकतो.
आणि पाहूया कुस्तीचा निकाल काय होतोय ते. आणि कुस्ती काटा झालेली आहे, सुंदर अशी कुस्ती आहे. एक मुलगी वजनाने कमी आहे पण तेवढी तोडी तोड देते ती. सृष्टी सृष्टी चौधरी. पहा कुस्ती त्रिवेणी वाकडे वर्सेस सृष्टी चौधरी. आणि बघूया कुस्तीचा निकाल काय होतोय ते. अतिशय झुंजार पद्धतीने खेळले खेळत आहेत त्या दोन मुली. पाहूया काय होतो कुस्तीचा निकाल. सुंदर अशी कुस्ती मैदानात रंगलेली आहे. बाकीच्या प्रेक्षकांनी टाळ्या वाजून प्रतिसाद द्यायचा आहे. आणि पुढील कुस्ती आहे दिया माळी वर्सेस वंशिका पाटील. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो हा फक्त कुस्तीसाठी आहे, कारण की त्यांना कुस्तीने बरंच काय दिले. नाव मित्रांनो, जे दुनियेत नाव कमवायचे खूप सोपं काम नाही, ते या कुस्तीच्या माध्यमातून त्यांनी कमवलेले आहे. आणि कुस्तीचा निकाल झालेला आहे आणि विजय झाले त्रिवेणी वाकडे.